रस्सा भाजी
माझे मॅजिक बघा.
काय रस्सा भाजी बनवते काहीतरी. मग काय बनवू?
आता गेलो होते.
काहीतरी मला रस्सा भाजी नाही मी खात.
मग काय खाणार आहे?
काहीतरी म्हणजे तुझं बटाटा घालणार अन
आता आम्ही जायना बरं.
बटाटा नाही आहे घरात.
फुलावर घालणार त्याच्यातून झालं.
फुलावर बी नाही आहे घरात. काय आणू?
तर पाठीशी काहीतरी
काहीतरी नाही. मग ठेचा आहे घरात, ठेचा खा.
अंदाज ना.
हे कुछ तो गडबड है.
तिसरा गुरु आहे, चौथा आणि पाचवा, पाचवा पर्यंत.
क्या गडबड है?
पाठीशी उर का 15 दिवस
गाडीवर आता मेथी पालक आणि चाकू ते साफ करायला वेळ नाही आता. नको दे.
साखर पाठीशी का उशीर होतो.
म्हणतो ना हे नाही होणार, नाही होणार.
खिचडी.
ए, काय तांदूळ नाही आहे. तांदूळ तेच खायचंय तुला?
मग काय बनव, बुर्जी बनव.
तुम्हाला कोणतं हा.
आता मी म्हणतो
मग एक काम कर, अंड्याचा रस्सा बनव. वेळ लागेल.
8:30 बजे मिलेगा खाने को, चलेगा?
तुझ्या
इस पे आंकड़ा है तो 6 पे.
8:30 म्हणजे हे 8:30.
हाँ हाँ हाँ, अंडा बॉईल नहीं
हा, हे 8:30. हा.
त्याच्यामध्ये दे ना तिथे.
होएगा, बॉईल तो होएगा ना.
येते ना काय?
होईल ना मग.
जय महाराष्ट्र मंडळी, जय महाराष्ट्र सर्वांना. कसे आहात सर्वजण? झालं? Sorry sorry sorry.
तिथे तिथे देऊ दे.
जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न सर्वांसाठी. विकासजी नमस्कार, नमस्कार, नमस्कार दादा. कस काय चाललंय? पण कस काय चाललंय? जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं?
हॅलो.
Like done. Okay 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 दादा, लाईक डन केलेला आहे तुम्ही. गाव थंडी बिंडी आहे का गावाकडं? वातावरण सध्या जरा थंड आहे इकडं. ऑफिसला वगैरे देखील आमच्याकडे देखील भरपूर थंडी आहे. आणि जेवण झालं भाऊ. ओके ओके ओके, जेवण झालं म्हणतायत, चांगली गोष्ट आहे. तर सध्या थंडीचं वातावरण आहे, भरपूर थंडी आहे. मी काल ऑफिसला गेलो होतो, आज देखील आता परत थोड्या वेळाने ऑफिसला जाणार आहे. आता नाईट ड्युटी आहे आज, नाईटला आज जायचं आहे, कारण तिकडं डेला थोडंसं पायाला त्रास व्हायला लागला, पाय दुखायला लागला माझा, त्याच्यामुळे नाईट ड्युटी आता 1-2 दिवसासाठी नाईट घेतलेली आहे. परत परवा दिवशी सेकंड घेणार, नंतर मग परत फर्स्ट शिफ्टला वगैरे जाणार. म्हणजे चेंज रोटेशनमध्ये काम करतोय सध्या मी, कारण थोडं ऑफिसचं वर्क जरा थोडं हार्ड असल्यामुळे थोडंसं त्रास होतोय.
मला पण पाहिजे. मला पाहिजे. तुझ्यापेक्षा पण मोठं.
तर तुमचं सगळ्यांचं कसं काय चाललंय? थंडी तुमच्याकडे सगळ्यांकडे कशी आहे ती देखील सगळ्यांनी सांगायची आहे. आणि आज जरा थोडा ओठ वगैरे सुजला आहे बघा. थंडीचं वातावरण सध्या जरा गरम आहे एकदम इकडे, कारण थंडी भरपूर आहे. आणि दिवसभर पण आता म्हणतात ना की गोधड्या इथून निघत नाही अशी परिस्थिती आहे. गोधडी वरतीच आहे प्रत्येकाची. आणि आता लगेच थोड्या वेळाने शाळेतून आल्या त्या, आता शाळेमध्ये पण AC वगैरे असल्यामुळे थोडंसं मुलींना घरी देखील त्रास होतो, नाही असं नाही. तर ते म्हणतात ना की थंडी, आणि मुंबईमध्ये थोडंसं थंडीचं सावट जास्त आहे. कालपासून थंडी खूप झाली. हा, खूप थंडी आहे. गावाकडे थंडी भरपूर असणार, कारण इथं जर एवढं थंडी जाणवते तर गावाकडे भरपूर असणार. कारण मुंबई आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थंडी एवढी नसते, खूप कमी थंडी असते. आणि
ए दीदी.
रिहांशी काय, Rihanshi official, hi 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 hi. तर जेवण झालं का सगळ्यांनी सांगायचं आहे, तुमची जेवणं झाली का सगळ्यांची? कारण मी आता थोड्या वेळाने जेवणार आणि मी ऑफिसला निघणार आहे. मला देखील आज ऑफिसला जायचं आहे. आता स्टार्ट केलंय मी, आता जवळपास 8 दिवस झाले, 8-10 दिवस झाले का ऑफिसवर जातोय कामाला. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की थोडा लंगडतोय वगैरे, तिकडे देखील थोडा त्रास होतोय, नाही असं नाही, पण ते खुर्चीवरती बसून वगैरे पण पाय सुचतोय वगैरे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतोय सध्या. पण होईल, हळूहळू सगळं क्लिअर होईल. आणि पिकाला पाणी देतो तर थंडी खूप राहते. हा, गावाला मी स्वतःही हे सगळं म्हणजे दिवस बघितलेले आहेत लहानपणी, तुम्हाला सांगेल. आणि खूप थंडी असते, पिकाला पाणी देणं वगैरे. आमच्याकडे ज्वारी बाजरी वगैरे पिकते, त्याच्यामुळे कसं ज्वारी बाजरीला पाणी देते वेळेस वगैरे ते म्हणतात ना की आतमध्ये त्या पिकांमध्ये खूप थंडी असते. आणि त्यातून म्हणतात ना की वाफा निघत असतात थंडीच्या, आणि खूप जबरदस्त थंडी, कारण ते जाणवतं सगळं. आणि ती थंडी, गावची थंडी ही खरंच जास्त असते आणि तुम्हाला त्या थंडीची सवय आहे. इकडं मुंबईमध्ये हलकी थंडी पडली तरी देखील लगेचच सगळे गांगरून जातात, सगळेच्या सगळे एकदम टेन्शनमध्ये येतात. आणि रिहांशी ऑफिशियल म्हणून आहेत, तर कोण आहेत, काय आहे, जरा थोडंसं सांगायचं आहे, कुठून आहात वगैरे. कारण बोललात तर मला देखील कळेल की नक्की कोण आहात, कुठून बोलतायत वगैरे. तर मंडळी तुमच्या सगळ्यांचं कसं काय चाललंय, थंडीची मजा कशी काय चालली सगळीकडे, कुठे शेकोट्या पेटलेल्या आहेत, कुठे कोण फिरायला वगैरे गेलेले आहेत किंवा बाहेर कोणाचं कसं काय वातावरण आहे सध्या, सगळ्यांनी जरा थंडीचं मस्तपैकी काय काय चाललंय सांगायचं आहे. कारण थंडी म्हटलं की थंडीचे दिवस सगळ्यांना चांगले वाटतात. थंडीमध्ये फक्त थोडंसं ज्याचं वय म्हणतात ना की एकदा 35शी ओलांडली ना की त्या लोकांना थंडीचा त्रास होतो, कारण त्यांची हाडं जी असतात ती दुखायला सुरुवात होते, ते जाणवतं. आणि थंडीमध्ये ज्याची हाडं दुखतायत, जो काय हाडाचा प्रॉब्लेम होतोय ना, त्याने समजायचं की बाबा येस, आपल्या हाडाला तिथे काहीतरी प्रॉब्लेम आहे. कारण थंडी ही शरीराच्या सर्व पार्टला आपल्या दाखवून देते की काय प्रॉब्लेम असेल ते सगळं दुखणं आपलं बाहेर काढते, अशी परिस्थिती आहे. तर सगळ्यांनी ह्याही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणाला काय जाणवत असेल, काय प्रॉब्लेम वाटला तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या, व्यायाम करा आणि ते जेवढं लवकर रिकवर करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जर रिकवर नाही केलं तर मग मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. ला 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 ला. अंत आत पाहू. तर मंडळी सर्वांनी चर्चा करायची आहे, कोणाचं काय म्हणणं आहे, कोणाची मतं काय आहेत, थंडी कशी काय आहे सगळीकडे ते सगळ्यांनी सांगायचं आहे. कारण सध्या थंडीचं वातावरण आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. सध्या बिग बॉस वगैरे कोण कोण बघतंय, बिग बॉसचं पण सध्या वातावरण गरम आहे. सध्या राजकारणाचं वातावरण आपलं गरम झालेलं आहे. राजकारणामध्ये देखील आपल्या म्हणतात ना की मंत्रिमंडळ विस्तार वगैरे झालेला आहे, बऱ्याचशा नेते मंडळींची नाराजगी वगैरे आहे, असे काही विषय दिसत आहेत वगैरे. तर असो मंडळी, हे सगळ्या गोष्टी आपण सर्वजण पाहताय, तसं मी देखील बघतोय आणि खूप बरं वाटतंय. तर डेली अपडेट काय ना काहीतरी आपल्याला मिळत राहणं गरजेचं आहे. कारण कधी कधी काय होतं, एखाद्या गोष्टीचा विसर पडत असतो माझ्यावर किंवा तुम्हाला देखील माहिती पडत नसतं वगैरे. कारण कामाच्या ओघामध्ये प्रत्येकजण आपापली कामं करत असतो आणि त्या कामामध्ये ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. तर कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला हव्यात. परदेशात काय चाललंय, बाहेरच्या देशांमध्ये कुठे काय चाललंय वगैरे, कुठलं युद्ध वगैरे कुठे चालू नाही ना, सगळं शांत वातावरण सध्या आहे ना, या सगळ्या गोष्टींचा आढावा खरं आहे लाईव्हवरती माहिती पडत असतो. कारण तुम्ही सर्वजण ज्या पद्धतीने मला प्रतिसाद देता किंवा ज्या पद्धतीने मला देखील माहिती पडते की सगळेजण येतात लाईव्हला देखील बघतायत, त्याचबरोबर रील्सला देखील आपल्या सर्वजण फॉलो करतात चांगल्या पद्धतीने. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने चॅनल आपला एवढा, तुम्ही फक्त आणि फक्त 2000 फॉलोअर असताना देखील चॅनल आपला मॉनिटाईज झाला आणि हे सगळं श्रेय तुमचंच आहे, कारण तुम्ही सर्वजण एवढं छान प्रतिसाद दिलात. कारण कुठल्याही प्रकारचं म्हणतात ना की ॲक्टिंगचं आपल्यामध्ये काय म्हणतो आपण की कला नसताना किंवा काही आपल्याला तेवढं माहीत नसताना खूप छान पद्धतीने तुम्ही देखील मला सपोर्ट केलात आणि आम्ही जे काही रील्स बनवतो ते तुम्हाला सगळ्यांना आवडत आहेत, ते बरं वाटतंय जरा मला देखील. काल तर असो मंडळी, तर तुमच्या सगळ्यांचं कसं काय चाललंय, तुम्ही सर्वजण कसे आहात, तुमच्याकडे थंडीचा आस्वाद कसा आहे, तुम्ही बाकी तुमच्याकडे कसं काय चाललंय वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही देखील सांगायच्या आहेत. आणि विकासजींनी छानपैकी सांगितलं पिकाला पाणी देतोय वगैरे, आणि पाणी देताना तुम्हाला सांगेल एवढी थंडी असते ना, बाप रे, जबरदस्त थंडी, नाकातून तुम्हाला सांगेल की पाण्याची म्हणजे सर्दीचे पाणी गळतं, पाणी विचार करा, टिप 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 पाणी नाकातून गळतं, एवढी थंडी गावाला शेतीमध्ये असते. आणि त्या शेतीमध्ये दारी धरायला ज्यावेळेला जातो आपण, पाणी शेताला द्यायला जातो, त्यावेळेला तर एकदम म्हणतात ना की खूप थंडी असते. आणि कंटिन्यू जो तिथे राहतोय, ज्याला ते हळूहळू सवय होते त्या व्यक्तीचं ते काम आहे. कारण जे शहरात वगैरे राहिले त्या लोकांना त्या गोष्टी सहन नाही होणार, ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आजारी पडणार अशी परिस्थिती आहे. कारण गावाला थंडी खूप असते. आज शहरामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगेल की अजिबात थंडी नसताना देखील जी थंडी जाणवते अप्रतिम आहे. सगळेच्या सगळे म्हणतात ना की सकाळी थंडीमुळे सगळेच्या सगळे काकडलेले आहेत सध्या आणि <clears throat> थंडीचा आस्वाद सर्वजण घेत आहेत. खूप छान वाटतात या सगळ्या गोष्टी. पण तेवढंच म्हणतात ना की टेन्शन देखील असतं की थंडीमध्ये बरंचसं आजारपण वगैरे बाहेर निघतं. मी सगळ्यांना सांगितलं की थंडीमध्ये आपल्याला कुठला एखादा शरीराला त्रास आहे किंवा कुठली गोष्ट आपली दुखत वगैरे असेल तर ते सगळं माहिती पडतं की नक्की कशामुळे काय दुखतंय या कुठला त्रास आपल्याला होतोय, काय आजार आपल्याला होतोय वगैरे. थंडी ही जेवढी चांगली आहे तेवढी थंडी बेकार देखील आहे. लहान मुलांसाठी थंडी खूप छान आहे, कारण लहान मुलं त्या थंडीचा खूप आस्वाद घेतात. कारण तुम्हाला सगळ्यांना सांगेल, पावसाळा एकतर भिजायला लोकांना आवडत नाही, कारण स्कूलला जाणं, शाळेला जाणं येणं वगैरे तर ते मुलांना पण आवडत नाही असं होतं. आणि मोठ्यांना देखील नाही आवडत, कारण कपडे ओले झाले की संपला विषयमध्ये कामावरती दिवसभर काम पण करायला जमत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतंय की असेच कपडे घामाने भिजत असतात अशी परिस्थिती आहे आणि नको नको होतं, एवढं ऊन लागत असतं प्रत्येकाला. तर ह्या दोन गोष्टीपेक्षा थंडी खूप बरी वाटते आणि थंडीमध्ये खूप छान वाटतं मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगेन. तर थंडीचा आस्वाद तुम्हाला सगळ्यांना कसा वाटतो तुम्ही सर्वजण तुमच्या देखील कमेंट्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला सगळ्यांना थंडी कशी वाटते, थंडीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने म्हणतात ना की कामं करत असता किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. काही बऱ्याच जणांचे म्हणतात ना की थंडीचे फोटो वगैरे बघितले तरी जाणवतं की आजूबाजूचा परिसर वगैरे सकाळी 6ला 7ला काही जण फोटोज वगैरे टाकतात आणि ते देखील अप्रतिम असतात, तुम्हाला सगळ्यांना सांगेल. आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या की डेंजर वाटतं सगळं, कारण खरं आहे ते थंडी ही म्हणतात ना की फार मजाही देणारी असते, तेवढीच घातक देखील असते. कारण तरी आपल्याकडे खूप थंडी कमी आहे. आता काश्मीर, शिमला वगैरे त्या साईडला जर आपण गेलो तर डेंजर आहे तिकडे तर आता, कारण तिकडे म्हणतात ना की बर्फ पडत असतो थोडा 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 थोडा, आणि ते असं कापूस टाईपमध्ये गोल गोल फिरत तो बर्फ पडतो आणि एकदम डेंजर आहे. आपल्याकडे देखील म्हणतात ना की हे पडत असतं, धुकं वगैरे पडत असतं, पण ते पाणी टाईपमध्ये होतं त्याचं, म्हणजे एवढा हे नाही वाटत, पण तरी आहे. सकाळी 5-4च्या दरम्यान, 4 ते सकाळी 8 वाजेपर्यंत थंडीचा म्हणतात ना की सावट जो आहे तो चांगल्या पद्धतीने जाणवत असतो आणि थंडीची मजा देखील चांगली येत असते. तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं, तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला थंडी चांगली वाटते की वाईट वाटते की कसं काय वगैरे. कारण जे दिवसभर मेहनत करणारे लोक असतात त्यांना म्हणजे बाहेर काबड कष्ट आपले जसे शेतीची कामं आली, त्याचबरोबर तुम्हाला सांगेल हे आपले घरकाम वगैरे किंवा असे कडिया मिस्त्री वगैरे असतात, अशा सर्वांना थंडी फार छान वाटते. कारण थंडीचे दिवस एकदम मस्त वाटतात. कारण एक तर त्यांना पावसाळ्यामध्ये पण काम करावं लागतं आणि त्यांना उन्हाळ्यामध्ये पण काम करावं लागतं, आणि त्या दोन्हीच्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर त्यांना थंडी बेटर वाटते. कारण थंडीमध्ये त्यांची कामं देखील पटापट होत असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांची कामं होत असतात. तर असो मंडळी, तुमच्या सगळ्यांचं काय म्हणणं आहे, तुम्हा सगळ्यांना काय वाटतं ते देखील सांगायचं आहे. आणि छान असा प्रतिसाद तुमच्या सगळ्यांकडून मिळतोय, खूप बरं वाटतं मित्रांनो की आतापर्यंत तर तुम्ही सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे, खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांचा जो काही प्रतिसाद मिळाला त्याच्यातून. कारण गेली 5 महिने मी घरात होतो आणि अक्षरशः मी वैतागलो होतो. अशा मोमेंटला तुम्ही सगळ्यांनी जो काही मला प्रतिसाद दिला, ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, आउटस्टँडिंग. कारण तुम्हाला सगळ्यांना सांगेल, स्टार्टिंगला मी लाईव्हला येताना मी विचार केला होता की बाबा एक 10-15 मिनिटासाठी जाईल वगैरे, आणि तो लाईव्ह जो पहिला होता तोच लाईव्ह जवळपास 3 तासाच्या वर गेला होता. आणि सगळ्यांनी म्हणतात ना की येऊन प्रत्येकाचे प्रश्न वगैरे काही ना काहीतरी कोण ना कोण काही विचारत होतं, हसवत होते, बरेच जण काही वेगवेगळ्या गोष्टी बोलत होते वगैरे. अशा पद्धतीने म्हणतात ना की चर्चा होत गेली आणि चर्चेतून 3 तासाच्या वर तो लाईव्ह गेला होता. आता आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये, अजून एक 10-15 मिनिटं मी तुमच्याशी लाईव्हवरती राहणार, नंतर मग परत म्हणतात ना की लाईव्ह बंद करणार, कारण कंटिन्यू लाईव्ह आता चालवू शकत नाही, कारण आता मी सध्या कामाला जातोय ऑफिसला वगैरे. तरी देखील तुम्हा सगळ्यांसाठी मी लाईव्हला यायला लागलो, कारण मिसेस म्हणत होते की नका जाऊ, काय करायचं, तुम्हाला सध्या वेळ भेटत नाही वगैरे, सध्या पायाचा पण प्रॉब्लेम आहे, बाकीचे रील्स वगैरे बनवायचे असतात, बाकीचे आम्हाला व्हिडिओ बनवायचे असतात, आणि त्याच्यातून मग हे सगळं कन्फ्युजन होतं, काही गोष्टी जमत नाही वगैरे. पण तरी देखील तिला म्हटलं की असू दे, सगळ्यांशी गप्पा मारायच्या, जायचं जरा थोडंसं, या सर्वांची चर्चा केली की जरा बरं वाटतं आणि खूप छान वाटतं या सगळ्या गोष्टी म्हणतात ना की चर्चा केल्यानंतर. तर असो मंडळी, तुम्हा सगळ्यांना काय वाटतं तुम्ही देखील सगळ्यांनी सांगायचं आहे, आणि तुमच्याकडे कसं काय चाललंय ते देखील बोला. पटापट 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 सगळ्यांनी बोला, कारण तुम्ही जर बोललात तरच मी तुमच्याशी बोलणार आहे, अन्यथा मग तुम्ही शांत राहिला तर मी देखील शांत राहणार. पुढे मी जास्त बोलणार नाहीये, कारण तुम्ही शांत राहिला की मग मी पण शांत होणार अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्याही पेक्षा जास्त वेळ गेला तर मग मी थांबणार, मग तर मी चर्चाच करणार नाही, अशी अवस्था नको व्हायला.
पण मलाच नाही दे.
तर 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 बोला मंडळी,
मला फेवरेट सदर आहे.
फटाफट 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 सर्वांनी बोला, चर्चा करा, चर्चा करा. जेवण वगैरे झालं का ते देखील सांगू शकता. हो आमचं जेवण झालं नाही झालं ते सांगितलं ते देखील चांगली गोष्ट आहे. कारण तुम्ही बोलत राहिला तर मी देखील तुमच्याशी बोलेन, मग मला पण कंटाळा येणार नाहीये. जर तुम्ही चर्चा करत नसाल तर मग काल तर मी आलोच नाही, काल मला येऊ नाही शकलो. काल माझी म्हणतात ना की ड्युटीवरतीच होतो मी आणि घरी आलो तर नंतर परत कंटाळा होतो फार, कारण पाय वगैरे दुखायला लागला की मग नाही मला यायला जमत असं होतं. मग ते लाईव्ह वरती येणार, चर्चा करणार तुमच्या सर्वांची, तर ते जमलं देखील पाहिजे असं होतं. तर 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 तुम्ही देखील चर्चा करा. ला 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 ला.
परत भेटणार.
दिदू कुठे गेली दिदू?
इथंच आहे. इथंच आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदनाय भक्तिर्मृत्योर्मामृताय.
आणि पाणी देते. रांगोळी टाकली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम शांती शांती शांती. तर मंडळी सर्वजण कसे आहात? कसं काय चाललंय मंडळी? सगळ्यांचं झकास चाललंय ना? झकास झकास झकास. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हा सर्वांच्या समोर. तर तुम्हा सगळ्यांचं कसं काय चाललंय आणि तुम्ही मजेत आहात ना सर्वजण? अहो एवढंच जरी तुम्ही सांगितलं की हा मजेत आहोत, बस फार बरं वाटतं मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना सांगेल आणि ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत, एकमेकांची विचारपूस करणं, कारण कोणी कोणाला देऊन घेऊन पुरत नाही कोणतीही गोष्ट, आणि कितीही दिलं तरी ते कमीच पडतं, अशी परिस्थिती देखील असते. तर मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की तोंडाने दोन शब्द चांगले एकमेकांशी बोलणं ह्यातच सगळं काही येतं. आणि छान पद्धतीने चर्चा करत राहा, बोलत राहा, गप्पा मारत राहा. तुम्हाला देखील जो काही वेळ मिळतो लाईव्हला यायला, त्या वेळेचं सोनं करा, चांगल्या पद्धतीने चांगले विचार घ्या, काही ना काहीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी ऐका, कारण त्या जर ऐकलात तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही तुमचंही करिअर चांगल्या पद्धतीने घडल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही देखील कुठेतरी चांगल्या मार्गाने पुढे जाण्याचा प्रयत्न कराल. जेवढं तुम्हाला चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. तुमची संगत चांगली ठेवा, तुमच्या संगतीला असणारे आजूबाजूचं जे काही वातावरण आहे ते चांगलं ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा. आयुष्यामध्ये खरंच सक्सेस व्हाल तुम्ही. तुमची जे काही आजूबाजूला असणारी,
अंडे मम्मीने बॉईल करायला उचलतात त्याचं पाणी.
तुम्ही जर तुमचं म्हणतात ना की विचार जर तुम्ही तुमचे जर बदलले नाहीत किंवा तुम्ही जर तुमची जर म्हणतात ना की काही चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या चेंज नाही केल्या तर मग ते आयुष्यामध्ये वाढत जातं आणि लक्ष्मी आपल्याजवळ थांबत नाही वगैरे, फार गोष्टींमध्ये चेंज होतात. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जेवढं आपल्याला चांगल्या पद्धतीने वागता येईल तेवढ्या पद्धतीने वागायचं आहे.
पप्पा, ऑरेंज कुठे आहे?
ऑरेंज संपलं मम्मीने सांगितलं
कसं काय संपलं?
का?
काल एक खाल्ला, आज सॅटर्डे एक खाल्लं आणि नंतर संडेला एक खाल्लं.
आणेल दुसरा आणता येईल आता, संपलं आता.
पाहिजे.
जेव पोटभर तू पहिले.
सांगू तुम्हाला, ॲक्च्युली मी सकाळी गेले ना दुपारी, तर मी आहे ना रात्री बसली खुर्चीवर, ऑरेंज घेतले तर पिळून पिळून ज्यूस बनवलं. मम्मीने पिलं, चिमुनी पिलं, मी पण पिला, वाटी भरवली.
तर चलो मंडळी, bye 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 bye. लाईव्हला तर काय कोण दिसत नाहीये आणि एकटा चर्चा करण्यापेक्षा कोण ना कोणतरी असेल तर मग ते बोलायला मजा येते. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, जय महाराष्ट्र सर्वांना.
मी म्हणते ना, मेरे पास आ जाओ और सब्जी का मार.